नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजलेले आहे आणि इकडे माझा चालू आहे स्वयंपाक. आज करायची कोबीची भाजी. तर कोबी चिरून घेतला असा बारीक आणि आता कोबी शिजाय टाकते, पीठ मळून घेते. कोबीची भाजी टाकली फोडणी देऊन शिजायला आणि इकडं पातळ भाजी करायची, मटकीची डाळ आणि कांदा दोन्ही सरबत करते, म्हणजे एक सुक्का आणि एक पातळ, दोन भाज्या होत्या दोन गॅसवर. आता दोन्ही भाज्या शिजतोपर्यंत मी पीठ मळून घेते. सगळा स्वयंपाक वगैरे सगळा झाला आणि मी आता स्लापवर आले. तर तुम्हाला गावाकडचं आज वातावरण दाखवते. सकाळच्या नऊ वाजल्यात, थंडगार असं वारं सुटलंय आणि आता स्लापवर आल्यावर ही आंब्याची पानं काहीच दिसत नाही, ती सगळा तोर दिसतोय आंब्यांना आणि वारं सुटले आज सकाळ सकाळ थंडगार असं. आता घरची कामं सगळी आवरून पटापट आलोय आता माळावर. केळीच्या दोन लाईनी अर्ध्या अर्ध्या राहिल्या होत्या, ते खुरपून घ्यायचे ते आणि मग परत गवत बांधून घरी जायचे. तर चला केळीच्या लाईनी खुरपून घेऊया. तर आता दुपारच्या दोन वाजले ते आणि आपल्या सकाळी अर् पाती धरल्या होत्या त्या झाल्या. आज सगळी केळी खुरपून झाली आणि सगळी चकाट झाली आणि आता गवत गोळा करायचं आहे. गवताचे भरपूर ढिगारे पडले, तर चला आता गवत गोळा करून घेऊ आणि घरी जाऊया. सगळी केळी आपली खुरपून झाली, चकाट दिसायला लागली. ते म्हणतात की खुरप्याचं पाणी तिथं सोन्याचा. तर आता घरी आलो आणि शेळ्यांना आणलेलं गवत टाकले आणि आता इथल्या गिनीगोलाच्या चार सऱ्या राहिल्या होत्या खुरपायच्या, तेवढ्या आता खुरपून घेतो आता. संध्याकाळच्या सहा वाजले ते. आमचं एवढं गिनीगोल खुरपून झालं, एक एक सर राहिली आणि आता लाईट होती त्याच्यामुळं आत्याचा ब्लाऊज घेतला शिवायला. आत्याचा ब्लाऊज पूर्ण झाला आणि आता इकडं गुरं पाणी दावून घ्यायला लागली. आज काय मी एकटीच आहे, वर्षा दुपारनं गेली माहेरला.
कार्यक्रम होता त्याच्यामुळं गेली आज तिकडं. आणि आज दोघं जण बसले तिकडं, बापू आणि राधा अभ्यास करत. आत्या मग आले त्या आणि आता शेळ्यांना मुरगाच ठेवायला लागले ते. चला आता गुरं पाणी लावून घेऊ. तर संध्याकाळच्या साडेसहा वाजले ते. गुरांचं बघून झालं, फक्त धार काढायची राहिली. वैरण टाकली होती त्याच्यामुळं धार काढली नाही. मामा तिकडं बाहेर गेलतं त्याच्यामुळं धार आता त्यांना खाऊन झालं की मग धार काढायची. आणि आता करायचं स्वयंपाक. तर चला स्वयंपाकाला लागूया.
मम्मा भूक लागली.
काय म्हणली?
मला कणसं खायची.
कणसं खायची ती. तर मकाचे कणसं आणली होती ह्यांनी मुरगासला गेल्यावर. आणि आता मी तर कुकरमध्ये कणसं उकडू टाकली ती. कणसं शिजतोपर्यंत मी पीठ मळून घेते. मळून घेतलं आता. आणि इकडं आता चपात्या करायला लागली मी. चपात्या होस्तोपर्यंत तर पालकाची भाजी शिजत घातली. पालकाची भाजी शिजली की मग तिला फोडणी देऊन घेते, तोपर्यंत चपात्या करते. भाजी शिजते चांगली. मकाची कणसं उकडलेली ती मिठाच्या पाण्यामध्ये. आणि इथं भाजी पण झाली, सगळा स्वयंपाक झाला आता.
The next day.
घरचं काम आवरता आवरता उशीर झाला, तीन वाजले तीन वाजले. आणि आता आम्ही मुलं दोन वाजता शाळेत आली आणि आता आम्ही निघाले मुलांच्या शाळेकडे. आज ओपन डे. वर्षा माहेर गेलती, माहेरवरनं आल्यावर वर्षाचा भाऊ आणि आम्ही निघालोय आता त्यांच्या शाळेकडे मुलांच्या. ठीक आहे, हाय हाय म्हणलं
शाळेच्या जवळ.
हा ग्राउंड मोठं आहे
ग्राउंड लय मोठा आहे. ते शाळेचा ग्राउंड आहे, शाळेची बिल्डिंग.
आणि मुलं जशी शाळेत टाकली तशी आम्ही पहिल्यांदा शाळेत आले दोघी जणी. आणि आता इथं मुलांचं शाळेचं ग्राउंड. मुलांची शाळा सुटली नाही तर मुलं खूप आनंद झाला असता मुलांना. मुलं घरी आली त्यामुळे आम्ही आलो. आणि चला आता जाऊया. भरपूर पालक येतात आहेत.
पूर्ण अशी शाळा.
इथं खाली जाय ग्राउंड.
आता क्लास इथं शाळेमध्ये आलोय आणि पहिल्यांदा आता आमच्या बाल्याबाईचे पेपर बघायला जाणार आहेत आम्ही. तर चला बघूया. इथं एल के जी आणि आता यू के जीला चाललोय, तर तिकडे यू के जी. तर चला आता बाल्याचे पेपर बघूया. हा आमचा बाल्याचा क्लास आहे. बाल्या छोट्या छोट्या खुर्चींवर घरी मस्ती करतो भरपूर, पण इथं एकदम शांत असतो. आणि इथं आता बाल्याच्या मॅडम आहेत आणि इथं आता प्रत्येक पालक पेपर बघायला यायला लागलेत. आणि आता चला बाल्याच्या टीचर आहेत त्या. आणि आता वर्षा पेपर बघून घेणार आहे. आता इथं बाल्याचे पेपर बघायला दिलेत, पेपर बघून घेऊया कसे लिहिलेत ते.
तर ट्वेंटी आउट ऑफ ट्वेंटी आहेत.
इथं बाल्याचं बघून झालं, आता आजूचा पेपर बघूया. बापूचा पेपर बघायला आलो. चला आता
शिवम लोकरे.
त्यांचे पेपर बघून झाले आणि आता आपण राधाचे पेपर बघायला आलोय. ह्या राधाच्या मॅडम आहेत त्या. पेपर बघून झालं आणि आता निघालो घराकडं.
आणि मस्त शाळा पण पहिल्यांदा चालतो आम्ही.
शाळेचा परिसर भरपूर छान आहे आणि इथं ग्राउंड आहे.
चांगली.
चला आता सगळे टीचर लोक निघालेत आणि आम्ही पण निघालोय. आमच्या शाळेतनं आलो घरी आता. आणि आता संध्याकाळच्या सहा वाजले ते. भैयाला छान केलता त्यामुळे उशीर झाला, भैया गेला आता. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, संध्याकाळच्या स्वयंपाकाची. आणि इथं वर्षा गेली शेळ्यांना गिनीगोल आणि मकवान आणायला. दोघं जण शेळ्या वरडायला लागल्या त्या इथं. आता शेळ्याला आणून टाकून आता वैरण ती. आणि चला आता मी घेते चपात्या करायला, चपात्या करते पीठ मळून. वर्षाने येताना कोथिंबीर आणि मेथीची भाजी भरपूर आणली. त्यांच्या आईच्या रानामध्ये कोथिंबीर आणि मेथीची भाजी भरपूर लावली विकण्यासाठी. आणि आता स्वयंपाक करून झाल्यावर नीट करायचे. तर चला आता पीठ मळून घेते मी. धार काढून आणली आता आम्ही दोघींनी. दूध तापा ठेवायचं आणि पीठ मळून घेते. पीठ मळून झालं आता माझं आणि आता चपात्या करायला लागले मी. आणि इकडे चालू आहे भाजीची तयारी. आज शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची. तर शेवग्या शेंगा खूप दिवसांनी खायला मिळाले ते. चपात्या करून झाले ते. आणि तर शेवग्याची शेंग टाकली शिजायला, त्यामध्ये अजून काही कूट टाकलं नाही. आणि चांगली शिजली म्हणजे मग टाकायचं कूट.